हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवते मोड आलेल्या मुगाची भाजी. तर कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे थोडासा मऊ होईपर्यंत. तर कांदा मऊ झाल्यानंतर एक टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घालायचा आहे आणि तो पण व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा आणि टोमॅटो मी व्यवस्थित परतवून शिजवून घेते. कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर घालते थोडीशी हळद. आता घालूया लाल मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्याप्रमाणे. तर मी एक मोठा चमचा होईल एवढी मिरची पावडर इथे घालून घेतली आहे आणि आता आपण व्यवस्थित परतवून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये घालूया मोड आलेले मूग. मूग मी व्यवस्थित साफ करून घेतले. तर ते आता आपण भाजीमध्ये कढईमध्ये घालूया आणि व्यवस्थित शिजवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे बघा, अगदी मऊ झालेला आहे. आता आपण मूग घालून घेऊया आणि व्यवस्थित परतवून 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही मसाला घालून तुम्ही पातळ रस्सा भाजी पण बनवू शकता, पण मी इथे सुकी भाजी बनवते. तर मी एक झाकण ठेवून एक 10 मिनटासाठी शिजवून घेतलेली आहे आणि बघा मूग व्यवस्थित शिजलेले आहेत. जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे आणि वाटल्यास तुम्ही थोडंसं पाणी पण घालू शकता इथे, पण मी वाफेवर शिजवून घेतले. थोडंसं पाणी होतं, 2 चमचे होईल एवढे. आणि वरून आता ओली कोथिंबीर घातली आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि अशी छान अशी आपली झटपट होणारी मुगाची भाजी तयार झालेली आहे इथे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.